बातमी मनसे नेता संदीप देशपांडे यांच्या वक्तव्याची, प्रतिक्रियेची. जय मालोकारच्या मृत्यूचं मनसे राष्ट्रवादीकडून राजकारण होतंय का असा सवाल उपस्थित झाला. अमोल मिटकरींनी राजकारण करू नये असं संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. मृत्यूचं राजकारण करण्याचं देशपांडेंवर संस्कार आहेत असं अमोल मिटकरी त्यानंतर त्यांनी हल्लाबोल केलाय. त्यामुळं संदीप देशपांडे आणि अमोल मिटकरी यांच्यात चांगलीच जुंपली आहे. अमोल मिटकरी यांनी संदीप देशपांडे यांच्यावर आरोप केलेला आहे. मृत्यूचं राजकारण करणं हे देशपांडेंचे संस्कार आहेत असं अमोल मिटकरींनी म्हटलंय.
असं आहे की आपली लायकी काय, आपली पातळी काय हे समजून न घेता जर काही लोक वक्तव्य करत असतील तर आमच्या महाराष्ट्र सैनिक त्याला प्रसाद देणार, तर त्याप्रमाणे दिला. दुर्दैवाने त्यातला एक आमचा आंदोलनकर्ता, आमचा उपजिल्हाध्यक्ष होता जय मालोकार, त्याचं हार्ट अटॅकने दुःखद निधन झालं. खरं तर तो फक्त 28 वर्षाचा होता, म्हणजे कुठेही ते सिम्पटम्स दिसत नव्हते. तर काही काल माध्यमांनी सुद्धा चालवलं की त्याला आंदोलनाचं टेन्शन आलं आणि मला असं वाटतं ह्याच्यामध्ये तरी राजकारण करू नये.
नाही, असं आहे की एखाद्याच्या मृत्यूच्यावर बोलून त्याचं राजकारण करण्याचे संस्कार जसे संदीप देशपांडेला आहेत तसे मला माझ्या वडिलांचे नाही. देशपांडेची काय अवकात आहे, काय लायकी आहे ते एका महिला पोलीस ज्या होत्या भगिनी त्यांनी दाखवून दिली. शेवटी हा स्वतःला फ्रॅक्चर करून घेऊन पळून गेला. याच्यासारखी नीच वृत्ती दुर्दैवानं ती अकोला जिल्ह्यातच जन्माला आली. मला असं वाटते त्याच्यामुळे त्याचा पक्षही अशा वात्रट लोकांमुळे डबघाईस येतोय आणि अशा मूर्ख आणि पळपुट्या लोकांवर बोलावं इतके काही माझे वाईट दिवस आले नाही.
तर यावर भाजपा नेते रावसाहेब दानवे आणि सुनील तटकरे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
मला असं वाटतं की अशा प्रकारची वक्तव्य अनेक नेत्यांकडून आत्ताच्या परिस्थितीमध्ये होत आहेत. दोन्ही बाजूनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं टाळलं पाहिजे आणि अशा प्रकारचा हिंसाचार या राज्यामध्ये होऊ नये अशा प्रकारचं काम सर्व राजकीय पक्षांनी करणं गरजेचं आहे. परंतु काही राजकीय पक्षाचे प्रवक्ते म्हणा, नेते म्हणा, अशा प्रकारचं वक्तव्य करतात आणि उद्धव ठाकरे साहेबाच्या सेनेकडून तर रोज रोज अशा प्रकारचे वक्तव्य होतात, त्याचाच हा परिणाम आहे असं मला वाटतं.
अमोल मिटकरींच्या गाडीवरती जो हल्ला झाला तो निंदनीय आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये प्रत्येकाला आपापला बोलण्याचा नक्कीच त्या ठिकाणी अधिकार आहे. रावसाहेबसुद्धा अनेकांची अनेक वेळेला मिमिक्री करतात, अनेकांच्या वेळेला ते घणाघाती टीकासुद्धा त्या ठिकाणी करत असतात. ती प्रत्येकाची एक शैली आहे. अशा वेळेला राजकीय पक्षांनी त्याच्यावरती उत्तर दिल्याच्यानंतर या पद्धतीचा भ्याड हल्ला करणं हे केव्हाही दुर्दैवी, अत्यंत चुकीचं त्या ठिकाणी आहे.
तर या घटनेवर विरोधकांकडूनही प्रतिक्रिया येत आहेत, पाहूयात.
त्याची त्या प्रकरणाची चौकशी सरकार करते, म्हणजे तोडफोड एकंदरीत झालेली आहे. त्यामुळं जे नैतिक स्तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा खाली गेला आहे, त्यामुळं मग लोकशाही जिवंत राहणार नाही.
तर मालोकाराच्या मृत्यूनंतर मनसे आणि राष्ट्रवादीमध्ये चांगलीच जुंपली आहे.